आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये दोन शाळेतील अकराशे विद्यार्थ्यांना चिखलामय रस्त्यातून पायपीट करावी लागते. शाळेला लागून असलेला रस्ता विकासकाने काम सुरू केले आहे. ती जागा खाजगी असल्याने तो रस्ता बंद होणार आहे. मात्र शाळेच्या दुसऱ्या बाजूला केडीएमसीचा डीपी रस्ता आहे. तो रस्ता तयार केला जात नाही. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात मनसे कार्यकर्त्यांनी महापालिकेचा डीपी रस्ता जेसीबी लावून खुला करण्याचा प्रयत्न केला. महापालिकेने त्याला मज्जाव केला. यावेळी शाळेतील विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणात जमले होते. येत्या दोन दिवसांत रस्त्यासंदर्भात त्वरित निर्णय घेतला नाही तर मनसे उग्र आंदोलन करण्यात येणार असा इशारा मनसेने महापालिका प्रशासनाला दिला आहे.
अल्पना गमरे आहे, अल्पना प्रमोद गम गमरे.
तुमचा मुलगा शिकतो का?
माझा मुलगा थर्डला आहे, तो भारतीय हायस्कूल स्कूलमध्ये आहे. खूप वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला. मा आमची मुलं पूर्ण चिखलामधून येतात जातात. प्लीज याच्यापुढे प- प्रशासकीय अधिकारी लक्ष द्यावे, हीच आमच्याकडून विनंती आहे. जय महाराष्ट्र.